राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाला मोठा धक्का मानला जातोय. नेते नितीन मोहिते यांनी आपल्या समर्थकांसह वंचित बहुजन आघाडीत प्रवेश केलाय. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांच्या उपस्थितीत मुंबईमध्ये हा प्रवेश सोहळा पार पडलाय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाला सोडून त्यांनी हा प्रवेश केलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार गटाला हा मोठा धक्का असल्याचाही दावा त्यांनी केलाय. आगामी लोकसभा तसेच विधानसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर विविध राजकीय पक्षांकडून विस्तारासाठी काम सुरू आहे. त्यासाठी विविध पक्षांतून इनकमिंग सुरू आहे. या दृष्टीने शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या परंपरागत राजकीय पक्षांच्या काठावरचे कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांवर नेत्यांचं लक्ष आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष पवन पवार, उत्तर महाराष्ट्र महासचिव वामन गायकवाड, महानगर प्रमुख अविनाश शिंदे, महानगर सचिव बजरंग शिंदे यांच्यासह विविध पदाधिकारी उपस्थित होते, अशी माहिती आघाडीचे शहर अध्यक्ष अविनाश शिंदे यांनी दिली. नितीन मोहिते हे राष्ट्रवादीचे नेते होते. त्यांनी देवळाली विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी केली. देवळाली मतदारसंघासह शहर तसेच जिल्ह्यात त्यांचा संपर्क आहे. त्यांनी आपल्या समर्थकांसह प्रवेशाने वंचित बहुजन आघाडीला मोठं बळ मिळालं, असंही यावेळी अविनाश शिंदे यांनी सांगितलंय. भाजपला पर्याय म्हणून अनेकजण वंचित बहुजन आघाडीकडे अपेक्षेने पाहत आहे. आगामी लोकसभा व विधानसभा निवडणुकांमध्ये वंचित बहुजन आघाडी निश्चितच करिश्मा करेल. त्यासाठी जिल्ह्यात संपर्क मोहीम सुरू आहे. लवकरच अन्य काही मोठे नेते वंचित बहुजन आघाडीत प्रवेश करतील, असा दावाही यावेळी मोहिते यांनी केलाय.
आपण नुकताच काल बहुजन वंचित आघाडीमध्ये प्रवेश घेतला आहे आणि राज्यामध्ये राष्ट्रवादीचं एक चांगला पक्ष सत्तेत असतानाही एक मोठं खिंडार पडल्याची चर्चा आहे. नेमकं यामागचं रहस्य काय?
कसं आहे, बहुजन हृदय सम्राट श्रद्धेय प्रकाशजी आंबेडकर साहेब यांचे विचारांची खऱ्या अर्थानं महाराष्ट्र राज्याला गरज आहे. इतर पक्षांचा जर आपण विचार केला तर गटातटाच्या भूमिका आपल्याला बघायला मिळतात. मग शिवसेनेमध्ये घ्या, राष्ट्रवादीमध्ये घ्या, आणि सत्तेसाठी कुठल्याही थराला जाऊन आणि आपल्या विचारांची पायमल्ली करणाऱ्या पक्षांपेक्षा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला घटना दिली आणि अशा बाबासाहेबांचे नातू आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा पाईक या ठिकाणी होण्याची गरज मला या ठिकाणी वाटली आणि खऱ्या अर्थानं बाळासाहेबांच्या विचारांचीच गरज या महाराष्ट्राला आहे. म्हणून आम्ही सगळ्यांच्या सहकार्यांच्या सोबत या ठिकाणी प्रांतिकचे ज्येष्ठ नेते वामनदादा गायकवाड, त्याचप्रमाणे आदरणीय जिल्हाध्यक्ष पवनभाऊ पवार, माझे मार्गदर्शक या ठिकाणी महानगर प्रमुख अविनाश भाऊ शिंदे, आमचे बंधू बजरंग भाऊ शिंदे, विक्रम शिंदे, शंकरजी जाधव या सर्वांना सोबत घेऊन मी काल मुंबई येथे राजगृहावरती श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचं दर्शन घेऊन या बहुजन वंचित आघाडीमध्ये प्रवेश केलेला आहे.
अनेक सरपंच आपल्या भागातील, तसेच मराठा समाज असेल, आदिवासी समाज असेल, अशा अनेक दिग्गज नेत्यांसोबत आपण जो प्रवेश केला आहे, पुढील आपली वाटचाल कशी असेल?
नक्कीच, कारण की माझ्यासोबत असंख्य मराठा समाजाचे कार्यकर्ते आहे, ओबीसी समाजाचे कार्यकर्ते आहे, आदिवासी समाजाचे आहे, सगळे बहुजनांना घेऊनच मी या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. आणि मला खात्री आहे की येत्या काळामध्ये देवळाली विधानसभा मतदारसंघातून मला जी उमेदवारी मिळेल आणि सर्व समाजांना सोबत घेऊनच मी ह्या निवडणुकीमध्ये नक्कीच यशस्वी होईल याची मला खात्री आहे. आणि शेवटपर्यंत माझे सवंगडी, माझे पदाधिकारी, पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते माझ्यासोबत राहतील. येत्या काळामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये बहुजन आघाडी पक्ष हा मजबूत करण्यासाठी, बळकट करण्यासाठी आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचे हात बळकट करण्यासाठी मी सदैव या पक्षामध्ये कार्यरत राहणार आहे आणि सर्व समाजाला, सर्व पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन पक्षवाढीसाठी मी पक्षाची ध्येय धोरणं ही तळा तळागाळाच्या शेवटच्या घटकापर्यंत नेण्यासाठी कटिबद्ध आहे.
Star twenty four fast news साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.
प्रकाश आंबेडकर, स्वाभिमानी एकच नर हो.